जय शिवराय. छत्रपती शिवराय हे आपल्या सर्वांचा आराध्य दैवत, आपल्या सर्वांना कल्पना आहे. पण एक विचारधारा जी शिवरायांची आहे ती जाज्वल्य विचारांनी, जे मशाली सुद्धा, मशालीपेक्षा सुद्धा जे जाज्वल्य आहे ते शिवरायांचे विचार आहेत. आणि म्हणून शक्ती आणि भक्ती पायदिंडी सोहळा, शहापूरचा जो माऊली किल्ला आहे त्या माऊली किल्ल्यापासून, त्या शिवतीर्थापासून सत्तावीस डिसेंबरला ही शिवप्रेमीची शिवपालखी निघते आहे. आणि ती शिवपालखी आपल्या junnar तालुक्यामध्ये येते. ती सरळगाव मार्गे माळशेज रोडने मढ आणि मढ नंतर एकतीस डिसेंबरला ती किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी येते. किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी आदिवासी सांस्कृतिक भवन जे आहे त्या ठिकाणी सायंकाळी सात वाजता ही पालखी येते आहे. मला या पालखीचे वैशिष्ट्य सांगायचे आहे संपूर्ण शिवप्रेमींना आणि विशेष म्हणजे महाराष्ट्राच्या तेरा कोटी जनतेला, माझ्या मायबाप जनतेला मी थोडंसं संभाषण असं करतो की ज्या वेळेला पाश्चात्य संस्कृतीला स्वीकारत असताना जगभरामध्ये थर्टी फर्स्ट साजरी केली जाते आणि नवीन असलेल्या वर्षाचं स्वागत केलं जातं, हरकत नाहीये, पण त्यापेक्षा सुद्धा विचार महत्वाचे आहेत. या एकतीस तारखेच्या डिसेंबरच्या गोरज मुहूर्तावर म्हणजे सायंकाळी सात वाजता हा जो विचार आहे छत्रपती शिवरायांचा, ही जी पालखी आहे या पालखीच्या स्वागतासाठी junnar तालुक्याच्या अखंड जेवढे काही शिवप्रेमी आहेत, तरुण आणि तरुणी, या सर्व लोकांना मी आव्हान करतो या माध्यमातून की थर्टी फर्स्टकडे जे आपण रंगबेरंगी पाहण्यापेक्षा छत्रपती शिवरायांच्या विचारांचा आणि कर्तृत्वाचा जागर करण्यासाठी एकतीस तारखेची सायंकाळ सात वाजता आपण सर्वांनी या ठिकाणी आदिवासी सांस्कृतिक भवन किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी सर्व तरुण तरुणींनी त्या शिवप्रेमासाठी, छत्रपती शिवरायांना मानवंदना देण्यासाठी आणि त्यांच्या विचारांचा जागर करण्यासाठी या पालखी सोहळ्याला आपण सर्वांनी आवर्जून हजर राहा. मी स्वतः लोकप्रतिनिधी म्हणून त्या दिवशी एकतीस डिसेंबरला मी सायंकाळी सात वाजता तिथे स्वतः उपस्थित राहणार आहे. शिवनेर भूषण आदरणीय अनिल तात्या मेहर या ठिकाणी उपस्थित आहे आणि मी त्यांच्याशी बोलल्यानंतर ते मला म्हटले, दादा हे अतिशय चांगला विचार आहे. शिवरायांच्या विचारांना खरं तर पुढे आणण्यासाठी आपल्याला सर्वांना कल्पना आहे की महात्मा ज्योतिबा फुले यांनी पहिल्यांदा छत्रपती शिवराय जे खरं तर दुरावस्थेमध्ये पडलेले असताना ज्या वेळेला शिवरायांचा जागर होत नव्हता अशा वेळेला महात्मा ज्योतिबा फुलेंनी एक क्रांतिकारी पाऊल या जागराचं उचललं. शिवराय त्यांनी पुन्हा एकदा समाजासमोर आणले आणि म्हणून ही शिवक्रांती जी आहे ती विचारांची क्रांती आहे आणि या विचारांच्या क्रांतीला जर आपण सर्वांनी जर जगापुढे घेऊन जायचं असेल तर या शिवपालखीच्या एकतीस डिसेंबरच्या अभूतपूर्व कार्यक्रमाला आपण सर्वांनी हजर राहा.
आपल्या सर्वांना कळकळीची विनंती, शिवभक्त या नात्याने, किल्ले शिवरायांचा शिलेदार या नात्याने, आपला माणूस या नात्याने, आमदार तर मी आहेच आहे, परंतु लोकप्रतिनिधीच्या नात्यापेक्षाही शिवभक्ताचं जे कंकण माझ्या जे मनगटामध्ये आहे त्या असलेल्या हृदयस्पर्शापासून तर आपल्या हृदयापर्यंत मी हा विचार शिवप्रेमींना देतो. आपण सर्वांनी हजर राहावं आणि या कार्यक्रमाची उंची वाढवावी, छत्रपती शिवरायांचा विचाराचा जागर करूया, एवढंच मी सांगतो. आमचे मित्र आदरणीय शरद फळ भाऊसाहेब फळडे व ॲडव्होकेट विद्याताई फळडे आणि त्यांचा सगळे ही जे चॅरिटेबल ट्रस्ट आहे या सर्वांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला सन्मानपूर्वक पाहण्यासाठी आणि त्याच्यात सहभाग होण्यासाठी आपण सर्वजण याल. मी आपल्या सर्वांची वाट पाहतो आहे. जय शिवराय, जय भवानी.
धन्यवाद दादा, खूप छान.